श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रक्षाबंधन नेमके कधी आहे, आठ की नऊ तारखेला? जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व. बहीण भावाच्या मधुर पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवसाची वाट प्रत्येक भाऊ बहीण अगदी आतुरतेने पाहत असतात. राखीच्या धाग्यात अडकलेले भावा बहिणीचे बंधन सर्व नात्यांमध्ये अनोखे असते. त्यामुळे यंदा रक्षाबंधन केव्हा आहे असा प्रश्न अनेकांना पडलाय. चला तर मग राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आणि तिथी पाहूया. भावा बहिणीच्या सुंदर नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन होय. या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते, भावाचे औक्षण करते व भाऊ बहिणीला तिचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि हे वचन प्रत्येक भाऊ शेवटपर्यंत निभावतो. त्यामुळे हिंदू धर्मातील हा सण खास असल्याने प्रत्येकालाच रक्षाबंधनाची ओढ असते. बहिणी तर या सणाची विशेष वाट पाहतात, कारण आपल्या भावाकडून त्यांना छान गिफ्ट या दिवशी मिळणार असते. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला साजरा केला जातो. यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारपासून सुरू होईल. मात्र रक्षाबंधन आठ तारखेला साजरे करावे की नऊ तारखेला रक्षाबंधन साजरे करावे या संभ्रमात अनेकजण आहेत. तसेच भद्र काळाचं सावट या रक्षाबंधनात असणार आहे का, पाहूयात. रक्षाबंधन तिथी. पौर्णिमा तिथी प्रारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून होणार आहे. पौर्णिमा तिथी समाप्ती नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरे होणार आहे. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. रक्षाबंधनासाठी सात तास दहा मिनिटांचा शुभ मुहूर्त आहे. आता पाहूया कोणत्या मुहूर्तावर राखी बांधू नये. राहू काळ सकाळी नऊ वाजून सात मिनिटांनी ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत राहू काळ एक तास चाळीस मिनिटे आहे. राहू काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते, त्यामुळे या काळात राखी बांधू नये. भद्रकाळ असणार की नाही? यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रकाळ असणार नाही, त्यामुळे निश्चिंत होऊन राखी बांधावी. भद्रकाळात राखी न बांधण्याचे कारण म्हणजे पौराणिक कथेनुसार रावणाच्या बहिणीने त्याला याच भद्रकाळात राखी बांधल्याने त्याचा विनाश कसा झाला हे सर्वांनी पाहिले. त्यामुळे आपल्या भावाच्या सुखी व उदंड आयुष्यासाठी भद्रकाळात राखी बांधली जात नाही.
राखी काढण्याचा शुभ मुहूर्त. रक्षाबंधनाचा म्हणजेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असतो. तसेच राखी देखील विशिष्ट काळाने काढली जावी असे मानतात. रक्षाबंधनाच्या चोवीस तासानंतर राखी काढण्याचे सांगितले जाते. तसेच अनेकजण गोकुळाष्टमीच्या दिवशी देखील राखी काढतात. तर अनेकजण आपल्या बहिणीचे रक्षासूत्र म्हणून राखी आपोआप हातातून निघत नाही तोपर्यंत ती बांधून ठेवतात. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.